अकरा डिसेंबर रोजी त्याचं लग्न दतिया येथील कालीपुरा गावात राहणाऱ्या काजलसोबत झालं होतं. लग्नानंतर सून घरीच होती. घरात आनंदाचे वातावरण होते. मात्र एक दिवस अचानक सकाळी नऊ वाजेच्या सुमारास शिवम दुकानात जातो असे सांगून तो घरातून निघून गेला. मात्र त्यानंतर तो घरी परत आलाच नाही. त्याला फोन केल्यानंतर त्याचा फोन बंद आला. त्यानंतर असे काही झाले की संपूर्ण कुटुंबच रडलं. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एकवीस वर्षीय शिवम अहिरवाल हा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याची मोठी बहीण विवाहित आहे. शिवम त्याच्या बहिणीच्या घरी पाणीपुरी विक्रीचे काम करतो. मात्र अकरा डिसेंबर रोजी त्याचं लग्न काजलसोबत झालं होतं. त्यानंतर कुटुंब खूप आनंदी होतं. मात्र त्यानंतर सात दिवसांनी शिवम घरातून अचानक निघून गेला. त्याला फोन केल्यानंतर त्याचा फोन बंद आला. त्यानंतर कुटुंबियांना संशय आला. त्यानंतर त्यांनी शोध सुरू केल्यानंतर दुपारी रेल्वे रुळाजवळ एका तरुणाचा मृतदेह पडल्याची माहिती मिळाली. त्यानंतर कुटुंब घटनास्थळी पोहोचले तेव्हा तो मृतदेह शिवमचा होता. ते पाहून नवविवाहित वधू काजल बेशुद्धच पडली आणि कुटुंबाला मोठा धक्का बसला.